कुरुंदवाड नगरपरिषदेकडून करदात्यांसाठी सुवर्णसंधी, ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी विशेष कर वसुली मोहीम. कुरुंदवाड नगरपरिषदेकडून शहरातील करदात्यांसाठी विशेष सुवर्णसंधी योजना जाहीर करण्यात आली आहे. सन्मान तुमचा, कृतज्ञता आमची या घोषवाक्याखाली राबवण्यात येणारी ही विशेष कर वसुली मोहीम शहरातील साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व वयोगटातील महिला करदात्यांसाठी लागू करण्यात आली आहे. नगरपरिषद प्रशासनानं मालमत्ता कराची थकबाकी व चालू कर एक रकमी भरून सहकार्य करणाऱ्या पात्र करदात्यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असून त्यांना आकर्षक भेटवस्तूही प्रदान केली जाणार आहे. या उपक्रमामागे करवसुली वाढविण्यासोबतच प्रामाणिक करदात्यांचा सन्मान करण्याचा उद्देश असल्याचे मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी सांगितलं आहे. नगर परिषदेकडून करण्यात आलंय. एक जानेवारी एकोणीसशे सहासष्ट पूर्वी जन्म झालेल्या नागरिकांना साठ वर्ष पूर्ण झालेली समजण्यात येणार असून अशा ज्येष्ठ मालमत्ता धारकांना योजनेचा लाभ दिला जाईल. तसेच आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड सादर करणं बंधनकारक राहणार आहे. कर भरणाऱ्या पहिल्या पंचवीस ज्येष्ठ नागरिकांना तसेच पहिल्या पंचवीस महिला करदात्यांना या विशेष योजनेअंतर्गत प्राधान्यानं लाभ देण्यात येणार आहे. पाच हजार रुपये व त्यापुढील कर रकमेचा कर भरणाऱ्या पात्र करदात्यांना या उपक्रमाचा लाभ लागू होईल, असंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. संबंधित ज्येष्ठ नागरिक व महिला करदात्यांनी आवश्यक कागदपत्रांसह कुरुंदवाड नगरपरिषद कार्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून थकीत चालू मालमत्ता कर एकरकमी भरून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. ही विशेष मोहीम वीस तारखेपर्यंत असणार आहे, तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. नगर परिषदेच्या या अभिनव उपक्रमामुळे शहरातील कर वसुलीला गती येण्याची शक्यता होत असून नागरिकांमध्येही या योजनेबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे.